मी आता लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगरी या गावामध्ये भरत कराड नावाच्या एका ओबीसी कार्यकर्त्या ओबीसीच आरक्षण संपलं असं सांगत आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी जातो

कळत आहे त्यांच्यासाठी मी आपण लक्षात मानती करत पन्नास टक्के ओपन होते ब्राह्मण समाज किती एक दोन तीन टक्के आणखी तसेच्या पण जास्त जास्त मराठा समाजात तर पन्नास टक्क्यामध्ये होत परंतु तरी सुद्धा आंदोलन झालं आणि मोदी साहेबांनी मग महाराष्ट्रापासून गुजरात जे आर्थिक दृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या महागास आहे परंतु सामाजिक दृष्ट्या महागास नाही अशांसाठी दहा टक्के आरक्षण दिलं त्याच्यामध्ये सुद्धा त्या दहा ऐंशी टक्के फक्त मराठा समाज एकता सुद्धा त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे आता केवळ मराठा समाजाला दा पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे आता तरी सुद्धा हा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या ओबीसी मध्ये घ्या अशा प्रकारचे आंदोलन होत आहे प्रेशर निर्माण केलं जात मला त्यांना सांगायचं आहे विचारायचं आहे तुम्हाला मराठा आरक्षण नको का तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का ते रद्द करायचं का ते रद्द झालं तर ईडब्ल्यू एस मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता तेही तुम्हाला नकोच का आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता ते तुम्हाला नकोच का याचं उत्तर अनेक माझी मुख्यमंत्री आहेत केंद्रात मंत्री झालेले आहेत मराठा कामाचे नेते आमदार आहेत खासदार आहेत शिकलेले आहेत ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे ज्यांना काही समजत नाही अशिक्षित आहे माहीत नाही त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा माझी विनंती आहे त्यात होकल व्हायला हो पाहिजे तुम्ही बोलायला पाहिजे बोला आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको आम्हाला ईडब्ल्यू सुद्धा नको आम्हाला ओपन पो सुद्धा नको फक्तो विशेष बोला ना एक मनुष्य त्याला इतपत त्याचं समजत आहे आणि ते सांगतायत आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक ब्रेक निर्माण आहे त्याच्यावर कधीतरी बोला पुन्हा एकदा सांगतो या प्रश्नाचं जरूर उत्तर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा इतर क्षेत्रात काम करणारे मराठा समाजाचे नेत्या काय तिथं सगळ्या त्यांनी द्यायला पाहिजे की तुमचं मराठा आरक्षण नको तुम्हाला ईडब्ल्यूएस नको तुम्हाला ओपन सुनाव तुम्हाला मराठा समाजात ओबीसी आरक्षण आणि तर ते कशासाठी पाहिजे आहे त्यांना तर गाव पातळीवर काही सरपंच होतात कुठे जिल्हा परिषद ते पण ठरवतो कोण तिथला मराठा समाज आज सुद्धा की कुणाला पुढे न्यायचं ते बाकी तर पुढे अनेक जिल्हा परिषदा आमदार टीम अनेक मंत्री अनेक संस्थाकडे मंत्री मग मंत्री अशा वेळेला फक्त काही प्रमाणामध्ये लहान लहान समाजाचे लोक ग्रामपंचायत किंवा पंचायती समितीमध्ये येणार त्यासाठी तुम्हाला बाकीचे सगळे सवलती सोडायच्या का तुम्हाला राजकारणामध्ये भरपूर अगोदरच मिळालेला आहे आहे मुद्दा मुलांच्या शिक्षणाचा नोकऱ्यांचा आहे तो या गर्दीत म्हणे जास्त की सेपरेट सेपरेट आरक्षण आहे दहा टक्के दहा टक्के पन्नास टक्के त्याच्यात त्यांचं भलं आहे बहादुरी एमपीएससीचे निकाल लागले मेडिकलचे निकाल लागले त्यांचे कट ऑफ पॉइंट पहा ओबीसीचा कट ऑफ पॉइंट फार वेळ मला आज तेवढंच सांगायचं आणि मी आता मला शरद पवारांनी मराठा समाजाच्या